ठिबकच्या नळी पाईपलाईनपासून किती लांब टाकावी अशी एक व्हिडिओ आम्ही बनवली होती. तुम्ही त्या व्हिडिओला खूप प्रेम दिलं, त्याबद्दल धन्यवाद. पण त्याच व्हिडिओच्या कमेंटमध्ये एक बाबूलावजी म्हणून शेतकरी आहे, त्यांनी हा प्रश्न विचारला होता की बाबा तुम्ही जे सांगताय ते 4 लिटर डिस्चार्ज करताय घंट्याला, ती लांबी का 2 लिटर करताय? पण बघा मी काय सांगितलं होतं की सबलाईनपासून 12 mmची नळी जर असेल तर इकडे 125 फूट चालेल, इकडे 125 फूट चालेल. दोघी एक बाजूला नळी टाकणारे तरी लांबी वाढवायची नाही, हेच माप आहे. 16 mm करता पण इकडे 180 ते 220 फूट, इकडे 180 ते 220 फूट आणि 20 mm करता इकडे 300 फूट, इकडे 300 फूट. पण आता डिस्चार्ज तुमच्या नळीच्या 2 लिटर असो तासाला का 4 लिटर असो, हेच मापं तुम्ही तंतोतंत पाडले पाहिजे. कारण डिस्चार्जमुळे लांबी वाढत नाही आहे, कारण तुमच्या नळीचा जो डायमीटर आहे ना त्यातनं तेवढंच पाणी जाणार आहे की जे ह्या लांबीपर्यंत ढकललं जाणार आहे, त्याच्या पुढे ताकद लागत नाही. पाईपात जरी पाणी असेल तर ते नळीत ट्रान्सफर होत नाही. म्हणून ह्याच लांबीपर्यंत तुम्ही ठिबकचा उपयोग करा. तुमची नळी कमी चोकअप होईल, प्रत्येक झाडाला सारखं पाणी पडेल, प्रत्येक झाडाला सारखं पाणी पडेल, त्याच्यामुळे प्रत्येक झाडाची वाढ एक समान होईल, त्याच्यामुळे शेतीचे सर्व कामं तुम्ही एका वेळेस करू शकाल. तुमचं पीक जे हार्वेस्टिंगला येतं, काढणीला येतं, ते एका वेळेस येतं, त्याच्यामुळे तुमचा फायदा होईल. मी दिलेली माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्याही मनात काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये विचारा, मी पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. आणि ही व्हिडिओला लाईक करून नक्की जा. धन्यवाद.